आणि मकरंद पाटील हेच आमचे मुख्यमंत्री. त्यामुळे कुणीही काही म्हणा, आमच्यासाठी हा माणूस देवदूत आहे, देवदूत राहणार. आता बाकीचं सर्वजण बोलतील, मला खूप वेळ दिला, मी संयोजकांनाही मनापासून धन्यवाद देते आणि थांबते. बोलण्यासारखं खूप आहे पण वेळेअभावी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. माननीय जननायक मकरंद पाटला,
बैलगाडी संघटना या ठिकाणी आपल्या जननायक आमदार मकरंद पाटील यांना अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य खंडाळा तालुका उपाध्यक्ष अण्णामामा गाडवे सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आबांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहेत.
माननीय जननायक मकरंद पाटलांचा आमचे समर्थक वाई तालुक्याचे आन मानशान विलास पहलवान देशमुख यांच्या समर्थनार्थ आम्ही मकरंद पाटलांना खंडाळा तालुक्यातून जाहीर पाठिंबा ही करतो.
यानंतर महाबळेश्वरचे नेते आदरणीय राजेंद्र शेठ राजपुरे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
येत्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातील या मतदारांची या ठिकाणी जाहीर सभा, या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचेच नेते आपले जननायक आमदार मकरंद पाटील, या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील, आता व्यासपीठावरील सर्वच तिन्ही तालुक्यातील मान्यवर मंडळी उपस्थित, या ठिकाणी महायुतीचे घटक पक्षातील सर्वच प्रमुख पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आता मी बाकी याच्यावर न बोलता मी माझ्या तालुक्यावरतीच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. गाडवेताईंनी सांगितलं की या ठिकाणी आबांनी या पंचवार्षिकमध्ये आपल्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी साडेचार कोटीचा साडेचार हजार कोटीचा विकास केला. पण मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय, आमच्या महाबळेश्वर तालुक्याचं फक्त एकोणसाठ हजार मतदान आणि त्याच्यामध्ये साडे अठराशे कोटीचा विकास हा फक्त महाबळेश्वर तालुक्यामध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही ठरवलेले, ही निवडणूक आता आबांची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक आता कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. आमचं मतदान एकोणसाठ हजार आहे, पण त्याच्यात होणाऱ्या मतदानामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान म्हणजे लीड. माझं आजचं वाक्य लिहून घ्या, पंचवीस हजाराच्या आत आम्ही येत नाही. जरी मतदान कमी असलं तरी तीनशे एकोणचाळीसला आमचा बूथ सुरू होतो आणि चारशे बहात्तरला संपतो. तीनशे एकोणचाळीसला माझ्या गावाची पहिली पेटी सुरू होते. सव्वा सातशे मतदान होणार, पंचवीस मतदान फक्त जाणार आणि सातशे मतदान आपल्याला त्या ठिकाणी होणार.
ते पण पंचवीस उमेदवार माझ्या गावातला उमेदवार त्या ठिकाणी उमेदवारी करतोय, याच्यासाठी ते जातोय. हे सांगायचं कारण आबांनी खरोखर या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणजे विस्तारानं हा असेल तर हा आपला वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघ खंडाळ्याच्या पाडेगावपासून सुरू होतोय तो महाबळेश्वरच्या सिंधी वलवणपर्यंत त्या ठिकाणी संपतोय. हे करत असताना अभि आबांनी महाबळेश्वर तालुक्याच्या मतांचा कधी विचार केला नाही, परंतु तिथल्या लोकांच्या अडचणी समजून घेतल्यात आणि त्या अडचणींना सामोरं जात असताना खरं आम्हाला न्याय देण्याचं काम केलं. अति दोन दोन हजार बावीस साली बघितलं, अतिवृष्टी झाली, तीस चाळीस वर्षाचा विकास या ठिकाणी झालेला विकास आबांच्या माध्यमातून कैलासवासी नेते बाळासाहेब भिलारे दादा असतील या सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली झालेला विकास हा एका रात्रीत आमचा धुवून गेला, परंतु तो आबांनी आमचा तालुका एका वर्षामध्ये उभे करण्याचं काम केले हे आम्ही जवळ बघितलेले. त्यामुळे ही आता आमची जबाबदारी आहे. आम्ही या ठिकाणी काम करत असताना आबा दोन दिवस महाबळेश्वरला दबा दौरा आबांनी केला. महाबळेश्वर तालुक्यामध्ये महाबळेश्वर प्रमुख शहर येतं, या शहरामध्ये बरेच जाऊन गप्पा जण मार मारून जातात की महाबळेश्वरला त्या ठिकाणी असं होणार आहे तसं होणार आहे, काही होणार नाही बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो. महाबळेश्वर तालुक्यामध्ये आवर्जून एक सांगतो, या ठिकाणी ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढत असेल तर महायुतीचे सगळे घटक पक्ष जर कुठं काम करत असतील तर ते महाबळेश्वर तालुक्यामध्ये काम करतात. त्याच्यामध्ये आम्हाला शिंदे गटाची साथ मिळते, भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय आठवले गट असेल, इतर घटक पक्ष असतील, ही सगळी माणसं या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मताधिक्य हे महाबळेश्वर तालुक्यातून मिळणार आहे. आबांनी केलेली विकास कामं किंबहुना विकासाच्या बरोबर त्या ठिकाणी महाबळेश्वर तालुका हा उंचीवरचा तालुका, हा तालुक्यामध्ये खरं महाबळेश्वर तालुक्याचं नाव हे राज्यात देशात जरी असलं तरी आमच्या ग्रामीण भागातली परिस्थिती थोडी विदारक आहे. ही परिस्थिती सुधारण्याचं काम खरं आबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज माझ्या कांदाडीतला माणूस या ठिकाणी आलेला आहे, कोयनेतला माणूस, सोळशीतला माणूस, आमच्या कुंभरोशी विभागातला या ठिकाणी आमची लोक आलेली आहेत. गावाच्या गावं सांगतात की आम्ही शंभर टक्के देणार आहेत. एकशे दहा गावं आहेत, एकशे दहा गावांमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस गावं ही शंभर टक्के मतदान करणार आहेत. हे कुठेही तुम्हाला महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार नाही की असणाऱ्या मतदानामध्ये शंभर टक्के मतदान हे आबांना त्या ठिकाणी होणार आहे. दुसरा आवर्जून सांगतो, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की त्या ठिकाणी दोन नंबरला कोण राहणार आहे, तुम्हाला जे वाटतंय ते उमेदवार आमच्या तालुक्यामध्ये दोन नंबरला राहणार नाहीत, त्यांचा नंबर तिसरा नाही तर चौथा जाणार आहे. ऐंशी टक्के गावांमध्ये त्यांना बूथ मिळणार नाहीत. पोलिंग एजंटचा विषय सोडा, पोलिंग एजंटमध्ये माणसं जवळ जायला तयार नाहीत. आबा आपल्या रॅल्या दोन्ही ठिकाणी झाल्यात. महाबळेश्वर तालुक्यामध्ये महाबळेश्वरला जी रॅली झाली आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व त्या ठिकाणी रॅली झाली. विरोधकांनी काय केलं, सभा संपल्यानंतरचे फोटो त्या ठिकाणी टाकतात. दुसरं त्यांना कामच नाही, ज्या ठिकाणी चांगलं काम होतंय त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं कसं पसरवायचं हे खरं त्यांचं काम चाललेलं आहे. त्याच्यानंतर आमची पाचगणीला रॅली झाल्या, आबा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील पाचगणीमध्ये अभूतपूर्व आबा पहिल्या निवडणुकीला आबा तीन नंबरला होते, दुसऱ्या निवडणुकीमध्ये दोन नंबरला होते, तिसऱ्या निवडणुकीमध्ये शंभर मताचं मताधिक्य होतं. पण आता आमचं पाचगणी शहर कमीत कमी दोन ते अडीच हजारचं मताधिक्य त्या ठिकाणी देते आणि हे दिल्याशिवाय आता महाबळेश्वरची जनता या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आम्ही दोन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करणार आहोत आणि हे नियोजन करत असताना आमच्या तालुक्यातील सर्व जनता, सर्व पक्ष या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतात हेच या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज ही निवडणूक कर सामोरं जात असताना विकास कामांच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळणार आहे. मगाशी भाषणात कोणी सांगितलं आपण एक लाखाचा टप्पा आता पार करतोय, होय ते खरं आहे, आपण एक लाखाच्या आसपास आज पोहोचलोय. या सगळ्यांच्या प्रतिसादावरनं रात्री सगळ्यांना आठ नऊ वाजता फोन आलेत की आज आपली सभा आहे म्हणून, आणि या सभेला एवढा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय याचं द्योतकच आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला ही निवडणूक आपण या महाराष्ट्रामध्ये जे दोन पाच आमदार सगळ्यात जास्त विक्रमी मताने निवडून येतील त्याच्यामध्ये आपले आमदार आबा असतील, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. मी सगळ्यांना विनंती करतो की आता आपल्याला आजची आपली ही सभा संपल्याच्या नंतर आपल्याला आता प्रत्येकानं आता भागात कोणी काम करू नका, इतरांच्या गावात कोणी काम करू नका, प्रत्येकानं आपापल्या गावात काम करा. गावात काम करत असताना प्रत्येकाला समजून सांगा, जी आपली मशीन येणार आहे त्याच्यावरती आबांचं नाव दोन नंबर आहे, दोन नंबरला आहे, त्याच्या समोरील चिन्ह घड्याळ आहे, हे लोकांना पटवून द्या. तुम्हाला बघा कसा रिझल्ट होतोय. खरं हा आपल्या सगळ्यांचं केलेलं कष्ट तर आहेच, परंतु हा जो आबा जे विक्रम करणार आहेत हा विक्रम कोणी आता मोडीत काढू शकणार नाही. आबांची केलेलं पंधरा वर्षामध्ये काम आणि आबांनी ठेवलेला संपर्क हाच या निवडणुकीच्या मतांच्या रूपाने आपल्याला दिसणार आहे, हे या ठिकाणी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्र राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आदरणीय प्रताप अण्णा पवार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नाही नाही पडत नाही. दोन हजार चोवीस ची सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीला सामोरं जाणारे आपले नेते आणि मित्र आदरणीय मकरंद आबा पाटील, खासदार नितीन काका पाटील, व्यासपीठावर असलेले ज्येष्ठ नेते बकाजी आबा पाटील, बापू गायकवाड, बापू आमचे बरगुडे, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझ्या मायबाप, काय बोलावं आणि किती बोलावं. अरे आज सुरुवात केली तर दोन हजार एकोणतीस ची निवडणूक येईल, इतकं काम आबाने केलंय. आणि म्हणून दोन मुद्द्यांचा परामर्श या ठिकाणी घेतला. पत्रकार मित्रांना मी जाहीर नम्रतापूर्वक सांगतो, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आबांचा फॉर्म भरताना आदरणीय पवार साहेब या ठिकाणी होते. त्यांच्याबद्दल काल आदर होता, आज आदर आहे, उद्याही आदर राहणार आहे. समोरच्या व्यासपीठावर त्यांनी सांगितलं की त्यांची जुनी आठवण सांगितली, पन्नास वर्षापूर्वी माझा फॉर्म भरताना स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण फॉर्म भरताना उपस्थित होते. पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, साहेब आज तुम्ही इथं का? त्यांनी सांगितलं, उद्याच्या पन्नास वर्षाचा महाराष्ट्र ज्यांच्या ताब्यात द्यायचा आहे त्यांच्यासाठी मी इथं उपस्थित राहिलोय, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलोय. आणि म्हणून तीच भावना ठेवून आज मकरंद पाटलांचा फॉर्म भरताना मी इथं आलोय. मग गेल्या पाच वर्षाचा रेकॉर्ड बघा, विद्यार्थी एक नंबरनं पास झालाय, साडेचार हजार कोटीची कामं केलीत, गावागावातल्या माणसांच्या उपयोगी पडलेत, विकासाची कामं न मागता दिलीत. अरे देव देखील पावण्यासाठी आपल्याला नवस करावा लागतो. इथं नवस नाही, निवद नाही, अंड नाही, रोटी नाही, चिलीम नाही, गांजा नाही, बिनबोबाट होतंय. आणि म्हणून तुम्ही उपस्थित आहात. एकच गोष्ट सांगतो, आज जो जनसमुदाय आलाय, आमच्या राजू शेठने सांगितलं की शेवटच्या टोकाचा माणूस आलाय. तो का आलाय? तो विश्वास द्यायला आलाय. आणि म्हणून मी सातत्यानं म्हणत असतो, आबा आमचा श्वास आहे आणि आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, आणि म्हणून हा अट्टाहास आहे उद्याच्या वीस तारखेचा. मित्रांनो, एक सांगतो, जास्ती वेळ घेणार नाही. विकास कामं तर होतील, परंतु एक विनंती करतो, आज माझं वय ऐंशी आहे, हे नेतृत्व तळहाताच्या फोडासारखं सांभाळा. तुमच्या मनामध्ये आहे ते होणार आहे. आबा महाराष्ट्राचा कारभारी होणार आहे. पण पुढच्या भविष्य सांगतो, की आबा या महाराष्ट्राचा मुख्य कारभारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सांगतो, दणगट मनगट छातीची हिंमत घ्या, हातात रुमणं एकीचं आणि राष्ट्रवादीच्या नेकीचं. मतपत्रिकेचा नमुना असा आहे. नंबर दोन मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील, त्याच्या पुढे आबांचा फोट फोटो नमस्कार करा, घड्याळचं चित्र आणि बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आरपीआयचे राज्याचे नेते आदरणीय अशोक बापू गायकवाड यांना विनंती करतो की आपण या सांगता सभेला आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाराष्ट्राचे आधारे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने या देशातल्या तमाम तुम्हाला आणि मला या देशाचं मालक बनवलं आणि सन्मानानं जगायला शिकवलं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, आज मकरंद आबा पाटील यांची सांगता सभा आहे आणि या सभेला मला बघितल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या भोवया उंचवलेल्या आहेत. वातावरण तसंच होतं. आबा आम्ही तुमच्या सोबत होतो, पण परिस्थितीनं आम्हाला थांबायला लावलं होतं. कारण महाराष्ट्रामध्ये युतीची महायुती करणारा नेता रामदास आठवले हा प्रक्रियेतून बाहेर निघतोय काय अशी परिस्थिती जन्माला आली होती. ज्यानं महायुतीला जन्म दिला त्यालाच महायुती बाजूला ठेवते काय अशी परिस्थिती जन्माला आली आणि महाराष्ट्रभर एक वादळ उभं राहिलं. त्या वादळानं एल्गार केला आणि आम्हाला जोपर्यंत जागा मिळणार नाहीत, जोपर्यंत वाटपाच्या प्रक्रियेमध्ये आबा आम्ही येणार नाही आहोत, तोपर्यंत कुठल्याही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामील होऊ नका असा आमच्या प्रदेशाध्यक्षांचा आदेश आला आणि आदेशामुळे मला फॉर्म भरावा लागला. पण आदरणीय नेते रामदास एक आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांनी फोन करून सांगितलं की अशोक तुम्हाला थांबावं लागेल, आणि त्याचबरोबर आबा तुमचाही फोन आला आणि फोन आल्यावर राष्ट्रीय नेत्याचा आदेश आमच्या सरसावत मानला जातो. मग चूक का बरोबर आम्ही बघत नाही, काय घडतंय काय मोडतंय आम्हाला माहीत नसतं, आम्हाला आदेश माहीत असतो. आणि आदेशाची अंमलबजावणी करत आबा मी माझा फॉर्म शेवटच्या दहा मिनिटात पाठी घेतला आणि पाठी घेतल्यानंतर पुन्हा एकदा खुसफुस सुरू झाली आणि म्हणून आबा मी पहिल्या दिवसापासून तुमच्यासोबत आलो. मला तुमच्या सोबत यायचं होतं. तुमचं राजकारण मी जवळनं पाहिलेलं आहे, तुमचं काम मी जवळनं पाहिलेलं आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यानं तुमच्या विरुद्ध माझ्यासारखं काम केलं त्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याला गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या सत्तेच्या काळामध्ये त्यालाही आपण जवळ केलेलं आहे. आणि माणसं जोडण्याची प्रक्रिया जर कुणाकडनं शिकायची असेल तर ती मकरंद पाटलांकडनं शिकावी. आलेल्या माणसाला न्याय कसा द्यावा, आलेल्या माणसाचा स्वभाव कसा समजून घ्यावा आणि रुसलेल्याला आपल्या सोबत कसं घ्यावं हे नितीन काकाकडनं शिकायचं. म्हणजे हे दोन भाव जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला परिस्थिती बदलली असती, समीकरणं बदललेली असतात आणि समीकरणाबरोबर माणसामधलं प्रेम उद्ध्वस्त झालेलं असतं. आणि म्हणून आजच्या व्यासपीठावर मला जाहीर सांगावं लागेल की सगळं शांत झालेलं आहे, नेत्यांचा आदेश आलेला आहे. कालच मी रहिमतपूरच्या सभेमध्ये होतो, प्रवीण दरेकरजी त्या सभेला आले होते, उदयन महाराज त्या सभेला होते. त्या सभेमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तुम्हाला काही जरी दिलं नसलं आजच्याला तर उद्याचा तुमचा सूर्य मोठ्या चांगल्या सत्तेच्या प्रकरणानं उगवणार आहे, तुम्हाला आमच्या सोबत राहावं लागणार आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आज जाहीर सांगतो की ही महायुती आहे, महायुतीचे जनक रामदास आठवले आहेत. घरात वाद झाला, वासा मोडला तर रिपेअर करतो आपण, पण घर पडू देत नाही. त्यामुळं आमच्या नेत्याचाच आदेश आहे, काही झालं तरी चालेल, कुठल्याही परिस्थितीला सामोरे जावं लागलं तरी चालेल, पण मकरंद आबा पाटलांना विजय करणं ही तुमच्या हातातली, तुमच्यावर दिलेली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी म्हणून आजच्या स्टेजवर आलेलो आहे. मी इथं जाहीरपणे सांगेन, कुणी काय म्हणू आबा काका, तुम्हाला कुणी काही सांगो, पण तुमच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला तुमच्या अंगावर गुलाल टाकायचा आणि गुलाल पाडून घेण्याची तुम्हाला सवय आहे आणि गुलालाबरोबर तुमच्या तेवढी धमकी आहे. कारण इथं लोक येऊन घराणेशाही काय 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 बरळतील मला माहित नाही, कोण किती बरळतंय हेही माहित नाही, पण समोरचा जनसमुदाय बघितला की विश्वास वाढतो की हा जनसमुदाय हा विजयाच्या सभेचा जनसमुदाय आहे.
हे इथं आलेल्या प्रत्येकाने ठरवून घरी गेले आणि आबा ठरवलं की आम्ही आमच्याकडनं आबाला दहा दहा मतं देणार तर आबा दोन लाख मतं होतील. त्यामुळे घाबरायचं कारण अजिबात काय नाही. वावटाळ्या किती उठू द्यात, कुणी कुणाच्या सोबत किती जाऊ द्या, आम्ही ती बीजेपी सोबत आहे, पण बीजेपी सोबत इथे असताना तुम्ही आलात आणि तुम्ही आलात की त्यांनी आम्हाला बाजूला काढलं, आम्हाला बाजूला काढलं, आम्हाला भीती वाटायला लागली की आता आम्ही घरी जातो की काय. आणि मग बिल्यावर माणूस काय करतो, खरं आहे का नाही? आणि गेले दहा वर्ष तुमच्या विरोधात आहे, जिकडे तुम्ही त्याच्या विरोधात सतत आम्ही, आणि बीजेपी आणि आम्ही बरोबर, तुम्ही एका बाजूला तर आम्ही मामा एका बाजूला, लढाई सुरूच आहे. आणि मग ही लढाई सुरू असताना तुम्ही खरं तर आपले नेते सन्माननीय अजितदादांनी योग्य निर्णय घेतला, महाराष्ट्राचा विकास करण्याचा निर्णय घेतला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा निर्णय घेतला, महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांना न्याय देण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणीला खरं तर ओवाळणी देण्याचा निर्णय घेतला आणि जिच्या खिशात कधी पाचशे नव्हते तिला महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. आणि आगळं वेगळं चित्र उभं राहिलेलं आहे. एकनाथ शिंदे सारखा नेता आलेला आहे, जो शेतकऱ्याचा सुपुत्र आहे, ज्याने शेतातल्या मातीशी आपलं नातं जोडलेलं आहे. आणि अशी सगळी माणसं एकवटली आणि बुद्धिजीवी नेता म्हणून नरेंद्र भाई आमचे तुमच्यासोबत आलेले आहेत, देवेंद्रजी तुमच्यासोबत आलेले आहेत. आमच्या नेत्याचं स्वप्न आहे, ज्याचं सरकार देशात असतं त्याचं सरकार राज्यात असलं तर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाचं स्वप्न पूर्ण होतं, एवढंच आम्हाला कळतंय. उगाच इकडे तिकडे मतं देत बसू नका. इकडे तिकडे मतं दिली तर तुम्हाला माहिती आहे, मध्यंतरी वरती देवेंद्र देवेंद्र नरेंद्रजी होते, खाली देवेंद्रजी नव्हते, तर आपण विकासापासून वंचित होतो. वर नरेंद्रजी आणि खाली देवेंद्रजी आले की विकासाची गंगा वाहिली आणि एकनाथ शिंदे सोबत आले तर महाराष्ट्राचं चित्र बदललं, महाराष्ट्रात शेतकरी सुखावू झाला, आत्महत्येचं प्रमाण कमी झालं, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. आणि हे सगळं होता होता आबा कोट्यावधी रुपये तुमच्या पदरात पडले आणि पश्चिम भागाचा तो विकास झाला झाला, पण खंडाळापासून महाबळेश्वर प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या सोबत आलेला आहे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचा खुणगाठ बांधलेली आहे. तुम्ही आम्हाला मतं द्या, पण आम्ही आम्हाला या विजयाचं कळस बांधून द्यायची जबाबदारी घेतलेली आहे. आबा हे तुमचं मंदिर पूर्ण होईल आणि कळसाची जबाबदारी घेतो आणि ताकदीनं उभा राहतो एवढं सांगतो की लय नाही आमच्याकडे बरं का आबा. अशोक बापू गायकवाडकडे लय मतं नाहीत काय रे भाऊ, बरोबर ना? आहेत का?
आहेत होय? मी म्हणतोय पाच पंचवीस हजार तरी माझ्याबरोबर आहेत. मला माहित होतं मी असा जरी फॉर्म ठेवला असता, प्रचार जरी केला नसता ना काका, तरी वीस एक हजार मतं पडली असती, पडली असती ना. तेवढा ताकद आणि तेवढा संबंध, तेवढं रिलेशन, राष्ट्रवादी माझे तेवढे संबंध, बीजेपी माझे तेवढे संबंध. पण आता निर्णय घेतलेला आहे, आबाच्या गळ्यात विजयाची माळा घालायची, आबाच्या गळ्यात गुलाल टाकायचा आणि आबा पुन्हा एकदा या मतदारसंघाचा विकास करायचा. विकास म्हणजे मकरंद आबा पाटील, शेतकऱ्याचा प्रश्न सोडवणे म्हणजे मकरंद आबा पाटील, आणि आईला न्याय आणि बहिणीला सन्मान म्हणजे मकरंद आबा पाटील. आणि अशा या नेत्याला आपल्याला सन्मानपूर्वक उद्याच्या प्रक्रियेमध्ये विजयी करायचा आहे. खरं तर बरंच काय बोलायचं आहे, पण वेळ कमी आहे. माझ्या नेत्यांना सांगितलेलं आहे, कमी वेळात कमी बोला आणि जास्त काम करा. घराघरात काम सुरू आहे. आमचा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, जॉन आमचा आलेला आहे, श्रीकांत निकाय निकाजी आलेला आहे, अजित गायकवाड आलेला आहे, तिन्ही तालुक्याचे तिन्ही प्रमुख माझ्यासोबत आलेले आहेत आणि तिघांनी त्यांचं काम सुंदरपणे सुरू केलेलं आहे. मी आबांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के हे यश या गर्दीमुळं आपलंच आहे. उद्याचा गुलाल आजच आणून ठेवूया आणि या मंचकावर आबांना पुन्हा एकदा सगळ्या माझ्या आई बहिणींना आशीर्वाद देऊया की आबा आमचा सर्वस्व आहे, आबा आमचं श्वास आहे आणि आबा आमचा ध्यास आहे, एवढं डोक्यात ठेवूया. आणि आबाच्या विजयासाठी दोन नंबर आणि पुन्हा पुन्हा घड्याळायचं आहे आणि अजितदादांना ताकद द्यायची आहे, कारण अजितदादाशिवाय महाराष्ट्रात ताकदीनं बोलणारा नेता तुम्हाला सापडणार नाही, निर्भीड नेता सापडणार नाही. आणि विकासाबाबत तर बोलायचं सोडून द्या, शब्द टाकल्याबरोबर झालं तर लगेच हो म्हणणारा आणि नाही झालं तर लगेच नाही म्हणणारा नेता पुन्हा महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि म्हणून अजितदादांच्या सोबत नव्या विकासाचं पर्व उभं करूया आणि नरेंद्र नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी यांचे हात बळकट करूया आणि उद्याची घडी पुन्हा एकदा उभी करून महायुतीला विजयी करूया. या विजयाच्या आपण इथं आज शपथ घेऊया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
यानंतर सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते नितीन बापू भरगुडे पाटील आपलं मनोगत व्यक्त करतील.
वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे महायुतीचे विधानसभेचे उमेदवार, तुम्हा सर्वांचे लोकप्रिय आमदार, उद्याच्या मंत्रिमंडळाचे नामदार आदरणीय मकरंदजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेचे खासदार, आणि मी दोन सभेमध्ये म्हटलो की वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे पक्षाचे वरिष्ठ निरीक्षक आदरणीय खासदार नितीन काका पाटील, आदरणीय बकाजीराव आबा, आदरणीय काकी प्रतापराव अण्णा, दत्तानाना डवाळ, राजेंद्र राजपुरे, जिजाबा अण्णा, श्यामराव गाडवे, उदयराव तांबे अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष, शिवसेना या तिन्ही पक्षाचे तिन्ही मतदारसंघातले नेते मंडळी, माझ्या खंडाळा तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे नेते, भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते, आरपीआयचे अशोकराव बापू गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी, प्रिय मतदार भगिनी आणि पत्रकार मित्र, निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, परंतु आज सांगता सभा आहे आणि सांगता सभेला पवार साहेबांच्या नंतर मोठा वक्ता म्हटलं तर मीच असेल असं मला तरी वाटतं. कारण लक्ष्मणराव तात्या स्वर्गीय असते तर ते बोलायचं धाडस मी केलं नसतं. पण आता काही मंडळी थकलेली आहेत आणि काही मंडळी तरुण आहेत, त्याच्यावर मीच नेता आहे. अरे ज्या जिल्ह्याला साहेबांची परंपरा आहे, ज्या जिल्ह्याला कैलासवासी किसनवीर आबा, बाळासाहेब देसाई, महात्मा